मुंबईत पावसाचे काय अपडेट्स आहेत जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून सध्या काय अपडेट आहे मुंबईत पावसाला सक्रिय असं पोषक वातावरण असल्याने आज मुंबईला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे तर दुसरीकडे कोकण आणि पुणे घाटमात्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे आज खरंतर पुण्यात आणि जे काही घाटमाता आहे त्या ठिकाणी मुसळधार अंदाज असल्याने सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे तर कोकण घाटमात्यासह जोरदार पाऊस पडणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे यासाठीचा काळजी घेण्याचं आव्हान हवामान विभागाकडून आणि प्रशासनाकडून घेण्यात आलेलं आहे याशिवाय जे उर्वरित कोकण असेल विदर्भात असेल उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे मागील काही दिवसांपासून विश्रांती घेत पडत असलेला पाऊस आता मात्र या पावसाला पोषक वातावरण झाल्याने या ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे मुंबई असेल नंदुरबार असेल धुळे असेल आ, या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे तर दुसरीकडे पुण्यात घाटमात्याचा आहे तो मुसळधार पाऊस पडू शकतो रेड अलर्ट आहे तो व्यक्त करण्यात आला त्यामुळे नागरिकांना आहे ते काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आहे दक्षता घ्या विनाकारण घाटमात्या किंवा काळी बाहेर पडू नका अशा पद्धतीचं आवाहन करण्यात खरं खरंतर आज रविवार आहे त्यामुळे नागरिक आहे ते मोठ्या संख्येने बाहेर फिरायला जात असतात अशा स्थितीत आज पुणे घाटमात्यासह रेड अलर्ट देण्यात आलाय त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहन आहे तर दुसरीकडे मुंबईला येलो अलर्ट देण्यात आलाय त्यामुळे मुंबईकरांना पा� गिरीश पावसासंदर्भातले अपडेट्स आपण वेळोवेळी प्रेक्षकांना देतच राहू तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी आपण पाहू शकतोय पावसानं पुन्हा एकदा सुरुवात केली आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या